नमस्कार मंडळी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी बनत असलेल्या अद्भुत संयोगाने काही राशींना होणार आहे लाभच लाभ. गुरु या राशींचं नशीब चमकवणार आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग बनत आहे, त्यामुळे या काही राशींच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, या पाच राशीवाल्यांचे जीवन आता बदलणार आहे. गुरु या पाच राशींवर त्यांची विशेष कृपा बरसणार आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी बनत असलेल्या योगामुळे या पाच राशीवाल्यांवर गुरु विशेष प्रसन्न होणार आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य आपल्या गुरूंची पूजा करतात. मान्यतानुसार या दिवशी महाभारत ग्रंथाचे रचित वेदव्यास यांचा जन्म झाला होता. मित्रांनो, 2024 मध्ये gurupornima 21 जुलैला साजरी केली जाणार आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग बनत आहे. हा योग 75 वर्षांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी बनत आहे. सर्वार्थ सिद्धी योगात केले गेलेले कोणतेही काम विशेष फलदायी ठरतं. हिंदू धर्मात गुरुला उच्च स्थान दिलं गेलेलं आहे. हिंदू पंचांगानुसार यावर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्ष पौर्णिमा तिथी 20 जुलै शनिवारी संध्याकाळी 5:59 सुरू होत आहे आणि 21 जुलै दुपारी 3:46 समाप्त होईल. उदय तिथीनुसार gurupornima 21 जुलैला साजरी केली जाणार आहे. या तिथीवर सर्वार्थ सिद्धी योग सकाळी 5:37 सुरू होईल आणि मध्यरात्री 12:14 समाप्त होईल. सोबतच श्रवण नक्षत्र आणि प्रीतियोगाची देखील निर्मिती होत आहे. चला तर मित्रांनो, आता जाणून घेऊयात त्या भाग्यशाली राशींबद्दल ज्यांच्यावर गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची होत आहे विशेष कृपा. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो. सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मेष राशीवाल्यांना गुरुचा आशीर्वाद मिळणार आहे. गुरुकृपेने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होणार आहेत. मेष राशीवाल्यांवरती गुरुची विशेष कृपा बनत आहे, ज्यामुळे मेष राशीवाले आता धनाने मालामाल होणार आहे. सोबतच गुरुपौर्णिमेच्या दिवशी बनत असलेल्या सर्वार्थ सिद्धी योगाने तुम्हाला अधिक लाभ होणार आहे.
करिअर आणि व्यवसायात वृद्धी होऊ शकते. तसेच कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तुमची आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. त्याचबरोबर गुरुच्या कृपेने तुम्हाला चारही बाजूने धनलाभ होणार आहे. सोबतच बिझनेस करणाऱ्यांना त्यांच्या बिझनेसमध्ये अपार धनप्राप्ती देखील होणार आहे. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांचे प्रमोशन होऊ शकते किंवा वेतनवृद्धी देखील होऊ शकते. तसेच तुम्ही जे काही काम कराल त्या कामात गुरुकृपेने तुम्हाला यशच प्राप्त होईल. कौटुंबिक समस्या या काळामध्ये दूर होतील. त्यासोबतच नवीन प्रॉपर्टी किंवा वाहन देखील तुम्ही या काळात खरेदी करू शकता. तसेच अविवाहितांचे लग्न देखील जमू शकते. त्याचबरोबर प्रेमसंबंधांसाठी हा काळ अनुकूल ठरणार आहे. त्याचबरोबर तुमची सर्व अडकलेली कामे या काळात यशस्वीरित्या पूर्ण होऊ शकतात. तुम्हाला एखादे सरकारी काम देखील मिळू शकते. गुरुकृपेने तुमचा दिवस खूपच शुभ होणार आहे. त्यानंतरची पुढची भाग्यशाली रास आहे वृषभ रास. गुरुपौर्णिमेचा दिवस वृषभ राशींसाठी सुद्धा वरदानच ठरणार आहे. वृषभ राशीवाल्यांना प्रत्येक कामात यश मिळणार आहे. सोबतच तुम्ही वरिष्ठांचा विश्वास देखील मिळवू शकता आणि तुमची प्रशंसा देखील होऊ शकते. गुरुकृपेने तुमच्या मानसन्मानामध्ये वाढ होईल, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. व्यवसाय करणाऱ्यांना गुरुकृपेने अधिक लाभ होईल, ज्यामुळे तुम्ही खुश व्हाल. जे लोक भागीदारीत व्यवसाय करतायत ते नवीन लोकांच्या संपर्कात येतील, त्यामुळे वृषभ राशीवाल्यांना त्याचा फायदाच होईल. या काळात वृषभ राशीवाले चांगले पैसे कमवतील आणि संतुष्ट राहतील. गुरुपौर्णिमेपासून तुमच्या आयुष्यात आनंदच आनंद येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जास्त धन कमावण्याचे मोके सुद्धा मिळतील. सोबतच तुम्ही धन बचत करण्यातही यशस्वी व्हाल. विदेशात नोकरी मिळू शकते. जीवनसाथीचे पूर्ण सहकार्य तुम्हाला मिळू शकते. या काळात आरोग्य चांगले राहील. तसेच घरात एखादे धार्मिक कार्य देखील होऊ शकते. त्यानंतरची पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीसाठी gurupornima खूपच लाभदायक परिणाम देणारे ठरू शकेल. व्यावसायिकांचा व्यवसाय या काळात अधिक वेगाने वाढेल, त्यामुळे अधिक नफा तुम्ही कमवू शकता. एखादे अडकलेले काम या गुरुपौर्णिमेच्या दिवशी यशस्वीरित्या पूर्ण होऊ शकते. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल राहील. सोबतच कुटुंबामध्ये सुखशांती नांदेल. आरोग्याच्या बाबतीत मात्र दुर्लक्ष करू नका. विद्यार्थ्यांना त्यांच्या परीक्षेत यश मिळेल. जीवनात उत्साह वाटेल. धनप्राप्तीचे नवीन नवीन मार्ग सापडतील, त्यातून अधिक धनलाभ होईल. परंतु व्यर्थ खर्चांवर नियंत्रण ठेवा, त्यामुळे तुमची आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचे ध्यान अवश्य करा.
आता वळूयात मीन राशीकडे. मीन राशीवाले, तुमच्यावरती गुरुची विशेष कृपा बनत आहे. तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. तुमची अडकलेली कामे गुरुपौर्णिमेपासून सुरू होतील. व्यापाऱ्यांना व्यापारात अधिक लाभ होईल. विदेशात जाण्याचे स्वप्न पाहत असणाऱ्यांचे स्वप्न गुरुकृपेने पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे अभ्यासात मन लागेल. मेहनतीचे पूर्ण फळ आता तुम्हाला या काळामध्ये प्राप्त होऊ शकते. गुरुकृपेने तुमची आर्थिक स्थिती पहिल्यापेक्षा चांगली होईल. तुमची थांबलेली कामे पूर्ण होतील. सोबतच मीन राशीवाल्यांना धनलाभाचे योग देखील बनत आहेत. त्याचबरोबर करिअरमध्ये सफलता प्राप्त होईल. तुमच्या मधुरवाणीमुळे तुमची सर्व कामे यशस्वीरित्या पूर्ण होतील. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला गुरुचा आशीर्वाद प्राप्त होईल. गुरुकृपेने हा काळ तुमच्यासाठी खूपच लाभदायक ठरणार आहे. त्यानंतरची आणि शेवटची ras आहे तूळ ras. तूळ राशीसाठी गुरुपौर्णिमेचा दिवस तुमच्या करिअरमध्ये शानदार परिणाम देणारा ठरणार आहे. तूळ राशीवाल्यांना गुरुकृपेचा अद्भुत लाभ होईल. तुमचा येणारा काळ तुमच्यासाठी लाभदायक राहील. तुमच्या भौतिक सुखामध्ये वाढ होईल. तुम्हाला या काळात आकस्मिक धनलाभ देखील होण्याचे योग आहेत. तुमचे आरोग्य चांगले राहील. त्याचबरोबर तुम्हाला नोकरी प्राप्ती देखील या काळामध्ये होऊ शकते. त्याचबरोबर सर्व अर्धवट कामे तुमची गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूर्ण होऊ शकतील. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा.